आर्थिक माहिती ही प्रथमतः आपण शिक्षक म्हणून आपण घेतली आणि आपण ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी आपण काही व्यवहाराची साधने वापरलेली आहेत.
Please please madam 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 please, दुसऱ्याचा पण आपण सन्मान केला पाहिजे.
आपण
त्यांनी कष्टाने बनवले आणि एवढं प्रेमाने सांगताय.
आपण आपण जी साक्षरता, आर्थिक साक्षरता आणणार आहोत तो ती त्याची जी साधने आहेत ते बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, पहिले अगोदर जे होतं ते वस्तू होत्या, त्यानंतर कवडीच्या स्वरूपात आपण केलं, त्यानंतर मोहरा आल्या, त्यानंतर नाणी जे आपण आता वापरतोय, नोटा इथपासून जे आहे ते आपण वापरतोच आहे. नाणी, नोटा, चेक, डीडी, त्यानंतर R T G S, A T M, C C आणि आपल्या खिशात असणार आता जे यू पी I, त्यामध्ये फोन पे आणि गुगल पे हे आपण केलं. त्यानंतर इथं दोन चित्र काढलेले, त्याच्यामध्ये मुलांना आपण आर्थिक शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय आणि ज्या ज्यांनी आपल्याला ट्रेनिंग दिलं असं वरती दिलं होतं H D F C security म्हणून आम्ही एच डी एफ सी बँकच इथं काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि H D F C bank काढल्यानंतर हे जे मुलं आहेत ते त्या एच डी एफ सी बँकेमध्ये बचत करणार आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक वरती स्लोगन पण लिहिलं आहे, बचतीची प्रवृत्ती भविष्याची प्रगती. ते आत्ताच तयार केलं आम्ही आणि हे जे काढलेलं आहे सरांनी काढलेलं आहे.
छान.